दिनांक २३/५/२०२४ रोजी फिर्यादी अभिजित गोकुळदास मारवाडी, धंदा नोकरी राहणार आमोर होम कन्सेप्ट वस्ती तालुका मुळशी जिल्हा पुणे यांनी दिलेल्या तक्रारीवरून हिंजवडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर ६६९/२०२४ भादवी कलम ४५४, ४५७, ३८० प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना २४/५/२०२४ रोजी राम गोमारे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना गोपनीय बातमीदार यांच्यामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी दयामान्ना शिवपुरे दुर्गाप्पा श्रीराम यांनी केलेला असून ते हिंजवडी भागात येणार असल्याची खबर मिळाल्यावरून वरील आरोपींबाबत हिंजवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राम गोमारे व गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी त्यांना सापळा लावून ताब्यात घेऊन आरोपी दयामान्ना शिवपुरे राहणार शिवाजीनगर दत्त मंदिराच्या मागे देहू रोड पुणे, दुर्गाप्पा श्रीराम राहणार शिरालिंग नगर जुना बेडी घरकुल सोलापूर यास पकडून त्यांना दिनांक २४/५/२०२४ रोजी अटक केली. सदरची कारवाई विनयकुमार चौबे पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, वसंत परदेशी अप्पर पोलीस आयुक्त, बापू बांगर पोलीस उपायुक्त परी २ पिंपरी चिंचवड, डॉक्टर विशाल हिरे सहाय्यक पोलीस आयुक्त वाकड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली हिंजवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात, पोलीस निरीक्षक गुन्हे ऋषिकेश घाडगे, तपास पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक राम गोमारे, पोलीस अंमलदार बंडू मारणे यांनी केली आहे. रोहन सोनाडे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Pune.